शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्गाची जमीन आमच्या हक्का
काय बाजूला
ठराविक शेतकऱ्यांचाच विरोध आहे. आपल्या जिल्ह्यात तर सुद्धा चर्चा होती की फक्त पश्चिम भागच्या गावाचा ह्याला विरोध आहे. पूर्व भागातल्या गावांना आटपाडी तालुक्यातल्या खानापूर तालुक्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या गावांचा ह्याला पाठिंबा आहे. जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही विकासाला विरोध करायची भूमिका आमची नसते. महामार्ग होत असेल आपल्याला राज्यभर कुठल्या कामानिमित्त जाण्यासाठी सोय होत असेल तर विरोध करायचं काही कारण नाही विकासाला विरोध आपण करत नाही. प्रश्न हाच आहे की हे शासन एखादं काम हाती घेत असताना त्याचा पुरेपूर अभ्यास करतो का? हा शक्तीपीठ महामार्ग हा नदीकाठच्या गावात जाणार आहे. जी गावं पाण्याने पुरात बाधित झाली होती तो पुरातनं वाचण्यासाठी वर्ल्ड बँकेतनं बत्तीसशे कोटीचा आपण कर्ज घेतोय ते सुद्धा खर्च करून पूर थांबेल का माहीत नाही. मात्र त्या ठिकाणी हा नवीन मार्ग त्या पुराच्या पट्ट्यातनं नेऊन एक नवीन बंधारा तयार करतोय. आणि त्याच्यामुळे पुन्हा पुराचा धोका वाढू शकतो का? ह्याचा अभ्यास केलाय का? मी पुन्हा सांगतो विरोध विकासाला नाही. विकासाला विरोध ह्या ठिकाणी बसलेलं कुणी करत नाही. माझी जमीन जाते मला दुःख आहे. मला पाहिजे तो मोबदला मिळत नाही हा दुःख आहेच. पण ज्या वेळा माझी जमीन जाते त्यामुळे त्या वेळी जे होणार आहे त्या होणाऱ्या कामातनं राज्याचा फायदा व्हावा देशाचा फायदा व्हावा हे तरी कुणी दाखवून द्यावं. ह्या मार्गामुळे आमची चांगली पिकाऊ कोट्यवधी रुपयाची जमीन कवडीमोल भावात शासनाला दिल्यावर जो मार्ग निर्माण होणार आहे त्या मार्गाने पुन्हा आमच्या शेजाराची राहिलेली जमीन जर पुरात बुडणार असेल तर आम्ही हे बलिदान का द्यावं? ही शेतकऱ्याची भावना काय चुकीची नाही. ह्या शक्तीपीठ मार्गाचा ह्या पुरासंबंधित काय अभ्यास असेल तो मंत्रिमंडळाने किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांनी समोरून आम्हाला दाखवावा शेतकऱ्यांना दाखवावा.
शेतकऱ्यांची मागणी आहे की रस्ता आहे. ह्या रस्त्याला टोल लागलेला आहे. तुम्ही नवीन पण टोलच लावणार. या टोलचा कॉन्ट्रॅक्टर पळून जायला लागला त्याला पैसे मिळणार. जेवढा टेंडर भरले ते पैसे भरून येणार. म्हणजे ह्याच रस्त्यावर जेवढी ट्रॅफिक अपेक्षित धरली होती ती ट्रॅफिक सुद्धा ह्या रस्त्याला होत. पण दुसरा पण हा आता जो रस्ता आहे रत्नापूर नाग रत्नागिरी नागपूर रस्ता ह्याच्या पॅरलल नवीन रस्ता होतोय. फक्त माहितीसाठी पुन्हा आरोप नाही फक्त माहितीसाठी हा नागपूर रस्ता हा त्यावेळच्या कुठल्या तरी मध्य प्रदेश राजस्थानच्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण केला. मध्येच खचला पडला. पण हा रस्ता होत असताना जवळजवळ तीस पस्तीस टक्के बजेट एस्टिमेटपेक्षा स्वस्तात केला गेला रस्ता. शक्तिपीठ महामार्ग किती टक्के बिलोने जाणार आहे? ह्याचा शासनाने काय आम्हाला आकडा सांगितलाय का? या पूर्ण ऐंशी हजार एक लाख कोटीच्या प्रकल्पात ऐंशी टक्के खर्च रस्त्यावर होणार आहे दहा टक्के पंधरा टक्के शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी होणार आहे. तर त्यासाठी सुद्धा शासनाने स्पष्ट भूमिका मांडली का? आम्हाला नुकसान भरपाई देणार आहे आमच्या जमिनी घेऊन. नुकसान भरपाई घेत असताना आमच्या जमिनीची नेमकी किंमत किती? त्याचा अभ्यास केलाय का? फक्त स्वस्त जमिनी कुठे मिळतात हा नियोजन करून ज्याची बागायत जमीन आहे त्याची जिरायत कागदावर असली त्या ठिकाणी रस्ता टाकून शेतकऱ्याचा जाणून बुजून नुकसान करायचा प्रयत्न आहे का? या अशा वेगवेगळ्या शंका या ठिकाणी सामान्य माणसाची आहेत. मी सुद्धा शक्तीपीठ महामार्ग बाधित आहे. माझ्या सुद्धा शेतातनं मार्ग जातोय. त्याचे किती पैसे मिळतात कमी मिळतात जास्त मिळतात कदाचित माझ्यासारख्याने बघायचे कारण नाही. म्हणजे सामान्य शेतकरी आहेत गरीब शेतकरी आहेत. त्याची जमीन जात असताना त्यांनी पुढचा आपला उदरनिर्वाह कसा करायचा हे शासनाने विचार केलाय का? असे बरेच प्रश्न असल्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहे. मला ह्याची पण जाणीव आहे की सांगली जिल्ह्यात आठ विधानसभेचे आमदार आहेत दोन खासदार आहेत विधान परिषद जवळ तीन चार विधान परिषदेचे आमदार आहेत आणि तरी मी इथे एकटाच आलोय ह्याची सुद्धा मला जाणीव आहे. कदाचित त्याला वाटत असेल की हा विकासाला विरोध ठरेल. तर अजून मी सांगतो विकासाला विरोध नाहीये. विकास करत असताना ज्यांच्या जमिनीवरनं तुम्हाला हे प्रकल्प करायचा आहे त्यांना विश्वासात न घेता त्यांच्याशी चर्चा न करता रेटून जर शासनाला वाटत असेल आपण काहीतरी करू तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्यावर उभं राहणं हे माझं त्याचं लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे आणि ते मी पूर्णपणे पार त्यामुळे शासनाला आताही विनंती करतो बळजबरीनं मोजणी करण्यापेक्षा तातडीनं गाव वाईज शेतकऱ्यांची हे मग आम्हालाही शंभर टक्के माहीत नाही. जवळजवळ सात हजार खातेदार ह्या जिल्ह्यात बाधित आहेत. मला अंदाज आकडा सांगतो. त्याचे कुटुंब संख्या काढली तर जवळजवळ दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित. जर मोठ्या संख्येनं सगळ्यांची तयारी असेल तर दहा आणि पंधरा टक्के लोकांचाच विरोध आहे असं शासनाचं म्हणणं असेल आणि खरं असेल तर आपण सगळ्यांनी पण समजुतीची भूमिका कुठेतरी घ्यायला लागणार. आपल्या नुकसान भरपाई वाढवून द्या एवढं मागणी करणार. नेमकी काय परिस्थिती आहे लक्षात येण्यासाठी शासनाने गाव वाईज बैठक घ्यावी लोकप्रतिनिधी बोलवावं लोकांच्या अडचणी समजून घ्याव्या आणि त्याच्यावरच मगच मार्ग काढावा. तोपर्यंत कुठलाही बळजबरीचा मार्ग स्वीकारू नये ही मी सरकारला विनंती करतो आणि तुमच्या या.